नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने शेत फार्मर I D काढण्यास सांगितले आहे. राज्य सरकारने जाहीर के जाहीर केले आहे की राज्यातील सर्व कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल त्यांना महाडीबीटीच्या कोणत्याही प्रकारच्या शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही, असे राज्य सरकारने सांगितले आहे. त्यामुळे सध्या अनेक शेतकरी फार्मर I D तयार करण्यात व्यस्त आहेत. पण काही शेतकऱ्यांना फार्मर I D मिळाल्यानंतरही योजनांचा लाभ घेण्यात अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी नोंदणी केली असली तरीही ती नोंदणी झाल्यानंतर एक सेंट्रल I D तयार होतो. मात्र त्यानंतर देखील अर्जाची अंतिम मंजुरी म्हणजेच अप्रुव्हल होणे आवश्यक असते. हीच प्रक्रिया पूर्ण न झाल्यास फार्मर I D वापरता येत नाही. आता प्रश्न असा येतो की आपण हे कसं तपासायचं की आपला फार्मर I D approved झाला आहे किंवा नाही? त्यासाठी तुम्हाला AgriStack या योज अधिकृत संकेतस्थळावर जावं लागेल. त्यामध्ये तुम्ही AgriStack dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन फार्मर या पर्यायावर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यावर व्ह्यू माय इन्फॉर्मेशन या पर्यायावर क्लिक करा. तिथं तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती दिसेल. जिल्हा, तालुका, गाव, मोबाईल नंबर, जमिनीची माहिती आणि बरेच काही. जर या माहितीत काही चुकीचं असेल तर लगेच अपडेट करून घ्या, अन्यथा भविष्यात योजनांमध्ये अडचणी येऊ शकतात. फार्मर I D फक्त नोंदणी करून थांबू नका, तो पूर्णपणे अप्रूव्ह झाला आहे की नाही याची खात्री करून घ्या. योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर I D हा बंधनकारक करण्यात आला आहे. त्यामुळे तुम्ही महाडीबीटीवरच्या संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता. शेतीविषयक अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी पाहत राहा आमच्या चॅनलवर. सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा.